महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली गेली होती किंवा राष्ट्रवादी फोडली गेली होती त्यावेळेस मला आत्ता त्या प्रश्नाचं उकल आत्ता लागलं. कदाचित फडणवीस साहेबाला किंवा सत्ताधाऱ्यांना उज्ज्वल निकम साहेबांनीच मदत केली असावी असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याचं बक्षीस म्हणून हाफचड्डी घालून संघाच्या त्या शाखेला जाणं हे जर सगळ्या नवीन लोकांचं त्या ठिकाणी आता प्रशिक्षण वर्ग असेल, वर्षा गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना लोकांच्या प्रश्नाची जाण आहे. आज परिस्थिती अशी झाली आहे की लोक पब्लिक मधल्या सामाजिक राजकीय कार्यकर्त्याला संधी देणार, अचानक उठलेल्या आणि इकडे आणून बसवलेल्या माणसाला संधी देणार. भाजपला दुःखच नाही ना. 400 पार तर तुम्ही सोडूनच द्या, ते डोक्यातून काढूनच टाका. राहुल गांधींनी सगळे हवा घालवली. आयडिओलॉजीला आपण फॉलो करणार आहोत हे सगळ्यात महत्वाचं आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी भारतीय जनता पार्टीनं उज्ज्वल निकम साहेबांना दिली. महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधितज्ञ म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. खरं तर बुद्धिवादी माणसं, बुद्धिवादी लोक हे कुठल्या तरी विचारधारेशी असतात, फक्त ते दाखवत नसतात. आणि शेवटी ते म्हणतात ना, म्हणजे मित्रा तुझा शेंडीनं कापलाय गळा. आता त्याचा अर्थ मला काही कळत नाही, परंतु त्या शब्दाचा मतितार्थ मात्र माझ्या लक्षात आलेला आहे की बघा, परिस्थिती कशी असते, ज्यांनी आयुष्यभर एक प्रसिद्धीसाठी मोठ्या मोठ्या केसेस घेतल्या आणि माणसाला प्रसिद्धी कुठल्याही संघर्षाला त्या ठिकाणी तोड द्यायला लावण्याचं काम करते. उज्ज्वल निकम साहेबांनी चांगल्या केसेस लढल्या, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्या मांडण्याचं काम केलं, त्याचं ब्रँडिंग सुद्धा करून घेतलं. आज मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडे जाऊन त्यांना तिकीट घ्यावं लागलं किंवा मागावं लागलं किंवा भाजपने त्यांना दिलं, याच्यापेक्षा म्हणजे त्यांच्यासाठी चांगली वाईट गोष्ट काय असेल हा संशोधनाचा विषय.
विद्यमान खासदार ज्या दोन टर्म त्या ठिकाणी होत्या पूनम महाजन, ज्या प्रमोद महाजनांच्या कुटुंबाचा वारसा चालवतात. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रमोद महाजन म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन महाराष्ट्राचं एक फार मोठं राजकारणाचं केंद्र होतं आणि केंद्रामध्ये सुद्धा प्रमोद महाजन साहेबांचा प्रचंड मोठा दबदबा होता. आज काय परिस्थिती पूनम महाजनची, त्यांचं भाजपने तिकीट कट केलं, दिलं कुणाला? ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांना. म्हणजे आता ते एक नाटक आलं होतं मध्ये आणि त्याला ते मला काही काही ठिकाणी मला ते परफेक्ट बसतं आणि मुळात ते देशपांडेचं नाटक आहे मराठवाड्यातल्या. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. त्याचं कारण काय? उज्ज्वल निकम साहेब हे बुद्धिवादी आहेत. उज्ज्वल निकम साहेब एक वैचारिक आणि न्यायिक दृष्ट्या केडरबेस व्यक्ती आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली गेली होती किंवा राष्ट्रवादी फोडली गेली होती त्यावेळेस मला आत्ता त्या प्रश्नाचं उकल आत्ता लागलं. कदाचित फडणवीस साहेबाला किंवा सत्ताधाऱ्यांना उज्ज्वल निकम साहेबांनीच मदत केली असावी असं म्हणायला काय हरकत नाही आणि त्याचं बक्षीस म्हणून त्यांना ही लोकसभेची उमेदवारी दिली असेल. बाकी राजकारणाचा शून्य गंध असलेला आणि उज्ज्वल निकम साहेबांकडे एक सुद्धा माणूस कधी आयुष्यात त्यांनी कार्यकर्ता म्हणून सोडा, मदत म्हणून सोडा किंवा त्यांच्या जवळ सुद्धा कधी गेलेला नसेल किंवा त्यांनी घडवलेला नसेल. त्याचं कारण सुद्धा असं आहे, हीच लोक स्वतः झेड सुरक्षेमध्ये राहतात, ही दुसऱ्याला काय भेटणार, मोठं करणार किंवा सामाजिक काम करणार. आता मुंबईतल्या लोकांना प्रश्न पडला पाहिजे, वर्षा गायकवाड ज्या काँग्रेसच्या तिथल्या शहराध्यक्ष आहेत, काँग्रेसच्या त्या माजी राज्याच्या मंत्री आहेत आणि सगळ्यात महत्वाचं शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आणि एकनाथराव गायकवाडांचा एक फार मोठा राजकीय आणि वैचारिक वारसा सुद्धा त्या चालवतात आणि सगळ्यात महत्वाचं त्या चळवळीच्या कार्यकर्त्या आहेत, लोकांमध्ये राहणारे आहेत आणि विधानसभेच्या त्या आमदार असल्यामुळं, सदस्य असल्यामुळं त्या सगळ्यांना म्हणजे वर्षा गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना लोकांच्या प्रश्नाची जाण आहे. आज परिस्थिती अशी झाली आहे की लोक पब्लिक मधल्या सामाजिक राजकीय कार्यकर्त्याला संधी देणार, अचानक उठलेल्या आणि इकडे आणून बसवलेल्या माणसाला संधी देणार, हा संशोधनाचा विषय. म्हणून मी जिथे नाटकाचं उदाहरण दिलं, भाजपला दुःखच नाही ना.
400 पार तर तुम्ही सोडूनच द्या, ते डोक्यातून काढूनच टाका. राहुल गांधींनी सगळी हवा घालवली आणि उद्या मुंबईमध्ये जर ताकदीची सभा झाली राहुल गांधींची, होणारच आहे, म्हणजे त्याच्यात काय किंवा कुणाची, सोनिया गांधींची किंवा अजून कुणाची, तर अख्खी भाजपची हवा सुपडा साफ होईल किंवा सत्ताधारी पक्षांचं म्हणू आपण. 400 पारच्या तर फार मोठ्या वल्गना झाल्या. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जरी उज्ज्वल निकम साहेब निवडून आले नाहीत समजा, असं गृहीत धरा, तर भाजपला वाईट वाटायचं काही गरज नाही. आणि उज्ज्वल निकम सुद्धा साहेब काय म्हणतील की बाबा चला, मला राजकारण काय म्हणजे जमलं नसतं आणि आता जो काही जमवलेला असतो तो निवडणुकीत काढायचा असतो, त्याच्यामुळे आता समजा ते काढतील सुद्धा. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये लोक जे अपेक्षेने एक कायद्याचा त्यांनी राजकारणात गेलं पाहिजे का, तर घटनात्मक अधिकार आहे. आपण म्हणजे घटनेचे समर्थक आहोत, कायद्याचे अभ्यासक असल्यामुळं त्यांना तो पूर्ण अधिकार आहे, त्याच्याबद्दल काहीच दुमत नाही. पण कुठल्या आयडिओलॉजीला आपण फॉलो करणार आहोत हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे आता हाफचड्डी घालून संघाच्या त्या शाखेला जाणं हे जर सगळ्या नवीन लोकांचं त्या ठिकाणी आता प्रशिक्षण वर्ग असेल तर हे मात्र म्हणजे नजरेने कसं पाहावं, इथून ही सगळी सुरुवात आहे. आणि मग त्यांनी काय सांगितलं की मला कशाबद्दल अट्रॅक्शन वाटलं आणि मग त्यांनी मोदी साहेबांचं आणि ते बऱ्याच जणांची उदाहरणं दिली आणि मग त्यामागे सगळे पळतायत किंवा त्या मार्गाने सगळे चर्चा करतायत. ही सुद्धा गोष्ट तितकीच विचार करायला लावणारी आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. मला फक्त एक 3 मुद्द्यावर चर्चा करायची आहे आणि उज्ज्वल निकम साहेबांचे साठीचे 3 मुद्दे फार महत्वाचे आहेत. सगळ्यात महत्वाचा की सरकारी वकील म्हणून ते काम करत असताना ताकदीच्या मोठ्या जे गुन्ह्याचा म्हणजे भयंकर प्रकार आहे अशाच केसेस त्या घेत असतात किंवा तिथंच ते प्रसिद्धी मिळत असते. म्हणून उज्ज्वल निकम साहेब ताकदीनं त्या केसेस स्वतः घेऊन लढवत असत. मग तो कसाब असो किंवा कुणी असो, त्यांना फाशी द्याईपर्यंत उज्ज्वल निकम साहेबांनी प्रयत्न केले. मग तो विचार आणि आता डायरेक्ट भाजपचा किंवा संघाचा विचार हे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी असताना निकम साहेबांनी कसं काय स्वीकारला. एक दुसरी गोष्ट, महाराष्ट्र तोडण्याच्या, पक्ष तोडण्याच्या किंवा फोडाफोडीच्या राजकारणात चोरी म्हणजे हे पक्ष पळवणे म्हणजे काय, त्याला तुम्ही कायद्याच्या भाषेत काय बोलणार? ही सगळी माणसं जर अशा पद्धतीनं करत असतील आणि परत आपण जर त्याच लोकांमध्ये जाऊन बसणार असो तर आता त्यांच्या मनाला काय वाटेल, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. मला काय कोणाला दोष द्यायचा नाही. आणि तिसरा सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे या देशाचा कायदा लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी कायद्याचे रक्षक त्या ठिकाणी संरक्षण म्हणून त्या ठिकाणी वापरतात. तो जर आता प्रतिगामी लोकांसाठी आणि सोयीनं त्या ठिकाणी पळवाट काढण्यासाठी किंवा काहीतरी लाभार्थी म्हणून जर आता ते वापरणार असतील तर मग अगोदरचे उज्ज्वल निकम साहेब वेगळे होते आणि आत्ताचे वेगळे आहेत का, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे आणि हे पाहणं गरजेचं आहे. मला तर एवढं असं भयानक वाटलं की ना कधी आरक्षणाच्या विषयावर निकम साहेबांनी लढा दिला किंवा होय मी स्वतःहून एक रुपया न घेता केस लढतो, किंवा असं कधीच म्हणाले नाहीत की मी महाराष्ट्रात आपल्या प्रादेशिक पक्षाची फोड होते, मी स्वतः केस घेतो आणि लढतो. आज ते पक्षासाठी त्यांच्याकडून त्या ठिकाणी आजपर्यंत त्यांची बाजू घेऊन अप्रत्यक्ष लढलेत का, हा साधा संशय निर्माण होतो. परंतु मुंबईमध्ये काँग्रेसचा झेंडा त्या ठिकाणी फडकला जाणार. वर्षा गायकवाडांचं काम तिथली लोक ठरवतील. आयत्या बाहेरच्या उमेदवाराला लोक स्वीकारतील का लोकांमध्ये असलेल्या आणि प्रामाणिक पब्लिक फेस म्हणून वर्षा गायकवाडांना लोक स्वीकारतील, हा येणारा काळच भविष्यात त्या ठिकाणी उत्तर देईल असं वाटतं. बाकी सगळी जनता सुज्ञ आहे. शेवटी काय, साध्या भाषेत गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. धन्यवाद.